भूतकाळासाठी रडण्यापेक्षा वर्तमान काळाशी लढण्यात आणि भविष्याच्या शिखरावर चढण्यातच खरा पराक्रम आहे. शस्त्रापेक्षा शब्द जपून वापरा, कारण शब्दांची जखम सहसा लवकर बरी होत नाही. ज्याची चांगुलपणावर श्रद्धा आहे त्याला कशाचेही भय वाटत नाही. तुमच्यावर हल्ला करणाऱ्या शत्रूला भिवू नका, परंतु तुमची स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध राहा. मोती होऊन सुवर्णाच्या संगतीत राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन एखाद्या चातकाची तहान भागविणे श्रेष्ठ होय. कोणासाठी जीवन थांबत नाही, केवळ जीवन जगण्याची करणे बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाही, काही प्रश्न सोडून दिले की आपोआपच सुटतात. आयुष्यात आपण आपली इमेज कितीही चांगली बनविण्याचा प्रयत्न केला ना तरी तिची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लॅरिटीवरच अवलंबून असते. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागतो. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगले, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. यश हे सोपे कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. सत्य सांगण्यासाठी कोणत्याही शपथीची गरज नसते, नदीला वाहण्यासाठी कोणत्याही सत्याची गरज नसते. जे आपल्या हिमतीच्या जोरावर जीवन जगतात त्यांना ध्येयाकडे पोहोचण्यासाठी कुठल्याही रथाची गरज नसते. समजा जीवनात एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते ना, त्यापेक्षा पुन्हा त्याच गोष्टी जिंकायची इच्छाही नसणे ही भावना भयंकर असते. म्हणून प्रयत्न करत राहा. एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले याचे कारण हेच आहे. आपल्या लक्षात आले पाहिजे की जसे जसे आपण मोठे होत जातो तशा तशा आपल्या चुका खोडल्या नाही जात. छोट्या छोट्या गोष्टी समाधान मानून जीवनात हसायला शिका, कारण कुणास ठाऊक मोठ्या गोष्टी मिळेपर्यंत समाधानाने हसून टिकवता येईल का? आजच्या आनंदाच्या क्षणावर उद्याचे स्वप्न आणि समाधान टिकेल, पण उद्याच्या काळजीत तुमचे आजचे सुख हरवू नका. एखाद्याला गुन्हेगार ठरवताना त्याची जागा स्वतःला ठेवून बघा. जीवन हे आईस्क्रीम सारखे आहे, टेस्ट केलं तरी वितळते आणि वेस्ट केलं तरी वितळते. म्हणून आयुष्यात टेस्ट करायला शिका, वेस्ट तर ते तसेही होतच आहे. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुम्ही नाही.
झोपाळा जेवढा मागे जाईल तेवढाच तो पुढे देखील येईल. एकदम बरोबर. सुख आणि दुःख दोन्ही आयुष्यात बरोबर येतात. आयुष्याचा झोपाळा मागे गेला म्हणून घाबरू नका, तो पुढेही तितकाच येईल, फक्त वाट पहा. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा उचलतात. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका, नियती बघून येईल, हिशोब तुम्ही करू नका. आयुष्यात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधी जमणार नाही. कोणतेही फुलं दुसऱ्या फुलाची स्पर्धा करत नसते, कारण त्याला माहीत असते निसर्गाने प्रत्येकालाच वेगळं बनवले आहे, प्रत्येकालाच काहीतरी सुंदर दिले आहे. दुसऱ्याचे भले व्हावे असे चिंतणारा माणूस त्याच वेळी आपलेही भले साधत असतो. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मात देव कोणाला दाखविण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्माला देव कधीही टाळू नका. कृतज्ञता आणि कृतज्ञता हे दोन खूप छोटे शब्द आहेत. तुमच्या विचार क्षमतेची, तुमच्या व्यक्तिमत्वाची, तुमच्या जीवनशैलीची आणि पर्यायाने तुमच्या जीवनाची दिशा ठरतात.